तुमच्या फोनवर एक मेसेज येतो आणि त्याच्यामध्ये असं लिहिलेलं असतं की KYC तुमचे एक्सपायर झाले आणि त्याच्या खाली एक लिंक असते. त्यानंतर तुम्हाला एक कॉल येतो आणि त्या कॉलमध्ये सांगण्यात येतं की सर, तुमची एक KYC expire झाल्यामुळे तुम्हाला एक OTP येईल, तेवढा फक्त कन्फर्म करा. आणि OTP confirm केल्यानंतर तुमच्या अकाउंटमधले सगळे पैसे गायब होतात. तर म्हणजे ही गोष्ट आहे OTP स्कॅमची. तुम्ही किती जरी हुशार असाल तरी कधी ना कधी तुम्ही ह्याचे शिकार होऊ शकता. त्यामुळे सावधानता कशी बाळगायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मंडळी, OTP म्हणजे असतो वन टाइम पासवर्ड, जे तुम्ही खाते लॉग इन करण्यासाठी वापरता किंवा UPI पेमेंटसाठी वापरता. तर स्कॅमर काय करतो, तो तुम्हाला कॉल करतो आणि सांगतो की सर, तुमचं बँक अकाउंट बंद होणार आहे किंवा मग तुमच्या खात्याला काहीतरी प्रॉब्लेम आला आहे आणि त्यामुळे तुम्हाला एक OTP confirm करावा लागेल. आणि जेव्हा तुम्ही OTP confirm करता त्यावेळेस तो तुमच्या खात्यात लॉग इन करतो किंवा मग तुमचं ट्रान्झॅक्शन त्याच्या नावावर करतो आणि त्याच्यामुळे तुमच्या अकाउंटमध्ये सगळे पैसे गायब होण्याची शक्यता असते. त्यासाठी तुम्हाला एखादा कॉल येतो किंवा मग मेसेज येतो आणि तो स्वतःला बँक कर्मचारी किंवा मग फोन पे सपोर्ट टीमचा किंवा गुगल पे सपोर्ट टीमचा कर्मचारी असल्याचं सांगतो. तुमचा तो विश्वास मिळवतो आणि बोलण्यात म्हणजे त्याच्या एक ऑथेंटिसिटी असते, म्हणजे की एखादा बँक कर्मचारी कसा बोलतो त्याप्रमाणे तो त्या तुमच्याशी बोलत असतो. तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर किंवा UPI ID विचारतो आणि त्यामुळे नंतर मग तुमच्या अकाउंटवर OTP येईल असं सांगून ते कन्फर्म करण्यासाठी तुम्हाला ते म्हणतो. तुम्ही OTP देता आणि ते ट्रान्झॅक्शन कंप्लीट होतं. तर म्हणजे OTP म्हणजे तुमच्या खात्याची चाबी असते. जर तुम्ही चाबी दुसऱ्याच्या हातात दिली तर ते तुमचं घर उघडल्या गेल्याचं समजा. OTP scam कुठं कुठं होतं? फोन पे असो, गुगल पे असो किंवा पेटीएम पे असो, याच्या नावाखाली OTP scam होत असतो. सिम स्वॅप स्कॅम हा एक स्कॅम असतो, ज्याच्यामुळे तुमचा मोबाईल नंबरच हॅक होतो आणि तुमच्या नंबरवर जो OTP येईल तो सरळ त्याच्या नंबरवर जातो. किंवा मग OTP scam हा आणखी काही ठिकाणी घडू शकतो, तो म्हणजे लॉटरी स्कॅम असेल किंवा मग फेक जॉब स्कॅम असतील, ह्या ठिकाणी सुद्धा OTP scam होऊ शकतो. तर बघू OTP scam पासून आपण कसं वाचू शकतो. तर कुठलीही बँक किंवा अधिकारी तुम्हाला OTP विचारत नाही आणि कुठल्याही अनोळखी लिंकवर तुम्ही क्लिक करू नका. जर फोनवर बोलता वेळेस एखादा जर घाई करत असेल तर समजा तो स्कॅमर आहे आणि कधीच बँक अधिकारी तुम्हाला पॅन कार्ड नंबर किंवा OTP असा विचारत नसतो. आणि जे UPI app आहे, जसे की गुगल पे असेल, पेटीएम असेल किंवा फोन पे असेल, तर यांची कस्टमर सपोर्ट टीम तुम्हाला कधीच कॉल करत नाही, त्यांचा तुम्हाला ईमेल येत असतो. त्याच्यामुळे कॉल जर असेल आणि सांगत असेल तो तो याचा कर्मचारी आहे तर तो स्कॅमर आहे असले तर तुम्ही समजू शकता. जर तुमच्यासोबत स्कॅम झाला तर तुम्ही काय कराल, सर्वात प्रथम तुम्ही ते बँकेला कॉल करून ते अकाउंट तुमचं फ्रीज करण्यासाठी सांगा आणि त्यानंतर तुम्ही तुमचा UPI ID change करू शकता आणि cybercrime.government.in याच्यावर तुम्ही ऑनलाईन कंप्लेंट टाकू शकता. आणखी स्कॅम तुम्ही रोखण्यासाठी तुमची मोबाईलमधली do not disturb he scheme चालू ठेवा आणि त्यानंतर तुम्ही कुठलेही गुगल क्रोमवर ब्राउझिंग करताना ती सेफ ब्राउझिंग करत जा आणि ट्रू कॉलर सारखे ॲप वापरून तुम्ही अननोन नंबरला तुम्ही ब्लॉक करू शकता. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.